खरं तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला एक छोटासा धक्का बसेल, कारण ही माहितीच थोडीशी धक्कादायक आणि सुखदसुद्धा आहे. या वर्षीच्या म्हणजेच दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवात म्हणजे दहा दिवसात भारतामध्ये मुख्यत्वे महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, तमिळनाडू आणि गोवा या राज्यामध्ये अंदाजे पंचवीस हजार कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झालेली आहे, अशी माहिती Confederation of All India Traders that is C A I टीनी दिलेली आहे. पंचवीस हजार कोटी म्हणजे तीन बिलियन डॉलर एवढी मोठी इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी किंवा आर्थिक उलाढाली या सात आठ राज्यामध्ये झालेल्या तुम्हाला दिसून येत आहे. हे पंचवीस हजार कोटी रुपये नक्की कुठं कुठं खर्च झाले किंवा कुठं कुठं गुंतवले गेले त्याचं ब्रेकडाऊन मी थोडंसं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे. आता तुम्ही म्हणाल हे गणेशोत्सवातलं आमच्यासाठी काय कामाचं? लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीसपासून पुढील वर्षापासून राज्यसेवा मुख्य परीक्षा होते डिस्क्रिप्टिव्ह, त्याच्यात संभाव्य प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात तर याचे खाली म्हणजे अगदी हा लेसन झाल्यानंतर शेवटी तुम्हाला तीन संभाव्य प्रश्न दिलेले आहेत, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की हा टॉपिक का महत्त्वाचा आहे. नरेंद्र मोदींनी उगाचच भारतातल्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली नाही आहे. Made in India, okay, startup India, standup India अशा ज्या काही वेगवेगळ्या स्कीम्स आहेत किंवा वेगवेगळ्या देवस्थानांना नरेंद्र मोदींनी दिलेल्या भेटी, त्याच्यामुळं तिथं वाढलेलं पर्यटन डायरेक्टली इनडायरेक्टली अर्थव्यवस्थेला कसं बूस्ट देतं, आर्थिक उलाढालीमध्ये कसं महत्त्वाचं ठरतं, हे या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपल्या लक्षात आलेलं आहे. नुकतंच ही सी ए I T म्हणजेच अखिल भारतीय व्यापारी महासंघ, त्याला इंग्लिशमध्ये आपण Confederation of All India Traders. आता ही संघटना कधी, कशी आणि कोणी स्थापन केली शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे. या संघटनेनं किंवा या महासंघानं सांगितलेलं आहे की या दहा दिवसांच्या काळात महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, तमिळनाडू आणि गोवा या आठ राज्यामध्ये जवळजवळ अंदाजे पंचवीस हजार कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झालेली आहे. त्याचं जर का वन बाय वन ब्रेकडाऊन पाहायचं झालं तर या सर्व राज्यांमध्ये मिळून गणेश मूर्तींची विक्री झालेली आहे आणि ही विक्री पाचशे कोटी रुपयांपर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त झालेली आहे. याशिवाय गणपतीचं डेकोरेशन करण्यासाठी आपण फुलं, माळा किंवा हार आणि नारळ पूजेसाठी याचीसुद्धा खरेदी विक्री पाचशे कोटी रुपये एवढी झालेली आहे. मोदक गणपतीचं सर्वात आवडतं खाद्य आणि आपल्या सर्वांचंही. याचबरोबर मिठाईची विक्री जी आहे तर हा जो टप्पा आहे तर सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट किंवा सगळ्यात मोठी उलाढाल ती मोदक आणि केटरिंग सर्व्हिसेसमध्ये झालेली आपल्याला दिसते. मोदक आणि मिठाईची विक्री जवळजवळ दोन हजार कोटी रुपयांचा टप्पा त्यांनी ओलांडलेला आहे. केटरिंग सर्व्हिसेस जे आहे तर तीन हजार कोटी रुपयांचा टप्पा गाठलेला आहे.
गणेशोत्सवाच्या काळात आपण पाहतोच की महाराष्ट्रातून जी लोकं आहेत तर ती मुंबई आणि पुण्याला गणपती पाहण्यासाठी खास जातात. तर तिथं पर्यटनही होतं आणि त्याच्या माध्यमातून वाहतुकीला बूस्टही मिळतो. तर असं वाहतूक आणि पर्यटनाला जवळजवळ दोन हजार कोटी रुपयांचा आधार मिळालेला आहे. वेगवेगळे बाहेरच्या देशातून सुद्धा फॉरेनर महाराष्ट्रातले इवन भारतातला गणेशोत्सव पाहण्यासाठी येत असतात. उत्तरेतल्या राज्यातली जी लोकं आहेत तर ती महाराष्ट्रासह दक्षिणेतल्या काही राज्यामध्ये गणपती पाहण्यासाठी येत असतात. त्याच्यामुळे त्यांचं पर्यटन होतं आणि वाहतूक व्यवस्था जी डेव्हलप होते तर त्याच्यातही मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत असते. तर पर्यटन आणि वाहतुकीमध्ये जवळजवळ दोन हजार कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाल्याचं आपल्याला दिसून येते. कार्यक्रमाचं व्यवस्थापन जे असतं त्याला आपण इव्हेंट मॅनेजमेंट म्हणतो. तर त्या इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये म्हणजे तुम्ही आता पाहिलंच असेल की कार्यकर्ते असतात, कार्यकर्त्यांबरोबरच इतर ज्या काही संस्था असतात ज्या इव्हेंट मॅनेज करतात किंवा दर्शन रांग कशी असावी, कोणाला कुठून सोडावं, व्ही आय पी दर्शन, जनरल दर्शन, हे सगळं मॅनेज करण्यासाठी जो खर्च येतो तर तो पाच हजार कोटी रुपयांच्या घरात गेलेला आपल्याला या दहा दहा दिवसामध्ये दिसून येतोय. किरकोळ मालाची विक्री आहे म्हणजे हे पूजेचं साहित्य वगैरे जे छोटं छोटं माल आहे तर ते तीन हजार कोटी रुपयांची त्याची विक्री झाल्याचं आपल्याला दिसून येते. आता सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट आहे मंडपाबद्दलची, म्हणजे हे वेगवेगळे मांडव दिले जातात, स्टेज उभा केलं जातं. तर हा मंडपाचा खर्च फक्त मंच, सजावट आणि पूजा अर्चेचं साहित्य नऊ हजार चारशे कोटी रुपये म्हणजे साडे नऊ हजार कोटी रुपये जे आहे तर या मांडव किंवा पॅन्डाल्सवरती खर्च झाल्याचं तुम्हाला दिसून येतं. भारतभरात म्हणजे या आठ राज्यामध्ये जवळजवळ की जिथं मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो तर तिथं वीस लाख मंडपांची उभारणी केली जाते. त्यापैकी एकट्या महाराष्ट्रात जवळजवळ, मी काय म्हणतोय फक्त एकट्या महाराष्ट्रात जवळजवळ सात लाख मांडव किंवा मंडप उभे केले जातात. आणि एका मंडपाचा कमीत कमी खर्च म्हणजे मिनिमम कॉस्ट जी आहे एक मंडप उभा करायची, मी मिनिमम म्हणतोय मॅक्झिमम नाही, तर ती पन्नास हजार रुपये एवढी आहे. आणि असेच या वीस लाख मांडवाचे धरून नऊ हजार चारशे कोटी रुपये जी इन्व्हेस्टमेंट आहे किंवा इन्व्हेस्टमेंट नाही म्हणता येणार, याच्यामध्ये उलाढाल जी आहे, आर्थिक उलाढाल जी आहे तर ती मंडप आणि त्याच्याशी रिलेटेड जे डेकोरेशनचं साहित्य आहे, सजावट आहे, मंच आहे आणि पूजा अर्चा, तर याच्यामध्ये नऊ हजार चारशे कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणजे बघा, पुणे आणि मुंबई हे महाराष्ट्रातील गणेशोत्सवाचे दोन हॉटस्पॉट आहेत. ही दी जे दोन शहर आहेत त्याच्यामध्ये खूप पुण्यातले पाच मानाचे गणपती आणि मुंबईतले लालबागसह काही इतर मानाचे गणपती मिळून खूप मोठी आर्थिक उलाढाल होत असते. याच्यामध्ये प्रामुख्यानं सी ए I A टीने म्हणजे या महासंघानं देणगीचा उल्लेख केलेला नाही आहे. म्हणजे कोणत्या मंडळाला कोणत्या गणपतीला किती रुपये देणगी मिळाली याचा याच्या मात्र याचा याच्यामध्ये मात्र उल्लेख नाही आहे. याशिवाय शेवटच्या दिवशी म्हणजे विसर्जनाला जी भारतातलेच जे टॉपचे साऊंड सिस्टम्स असतात, डी जे असतात, तर मुंबई पुण्यासह गोव्यातही हे डी जे जातात, त्याच्यातली आर्थिक उलाढालसुद्धा सी आय टीने याच्यामध्ये पकडली नाही आहे. फक्त हे जे मी तुम्हाला काही ब्रेकडाऊनमध्ये जे पाच सहा घटक सांगितले तर या पाच सहा घटकांची मिळून जवळजवळ अर्थव्यवस्थेमध्ये अंदाजे पंचवीस हजार कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाल्याचं आपल्याला दिसून येतं.
आता ही जी संस्था आहे की जे मी तुम्हाला पहिल्यांदा नाव सांगितलं होतं, अखिल भारतीय व्यापारी महासंघ म्हणजेच Confederation of All India Traders, that is C A I T, म्हणजे व्यापारी लोकांची हा एक महासंघ आहे. नक्की हा कधी महासंघ स्थापन झाला, काय झालं, त्याच्याबद्दल आपण थोडंसं डिटेलमध्ये पाहायचा प्रयत्न करूया. देशभरातील व्यापाऱ्यांना एका व्यासपीठावर आणणारी ही एक अशासकीय संघटना आहे, म्हणजे ही शासनाची संघटना नाही आहे, ही नॉन गव्हर्नमेंटल ऑर्ग ऑर्गनायझेशन आहे. तुम्हाला प्रीला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो की कशा टाईपची संघटना आहे, तर ही नॉन गव्हर्नमेंटल म्हणजेच अशासकीय संघटना आहे. स्थापना झाली एकोणीसशे नव्वदमध्ये. याचं मुख्यालय आहे व्यापार भवन, करोलबाग, नवी दिल्ली. करोलबाग कशासाठी फेमस आहे? यू पी एस सीसाठी सोडा. त्याच्यानंतर आता याची स्थापना कशी झाली ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. दिवंगत पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या सल्ल्याने आणि दूरदृष्टीने प्रेरित प्रेरित होऊन एकोणीसशे नव्वदमध्ये काही समर्पित व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांच्या समस्या हाताळण्यासाठी आणि त्यांना प्रभावी सेवा देण्यासाठी एक मंच स्थापन करण्याची कल्पना मांडली आणि याच्यातूनच एकोणीसशे नव्वदमध्ये अखिल भारतीय व्यापारी महासंघ स्थापन झालेला आहे. आता हा व्यापारी महासंघाचं मुख्यालय दिल्लीत आहे आणि दिल्लीच्या माध्यमातून हा वेगवेगळ्या राज्यात हा व्यापारी महासंघ काम करत असतो. आता ह्या व्यापारी महासंघानं डिजिटलायझेशनला पकडून काही नवीन उपक्रम सुरू केलेले आहेत. त्याच्यातला पहिला उपक्रम आहे नॅशनल डिजिटल नागरिक फोरम. हा ग्राहक संरक्षण ऑनलाईन सुरक्षेसाठी सी आय टीकडून निर्मिती करण्यात आलेला हा एक उपक्रम आहे किंवा एक व्यासपीठ आहे. याच्यावरती ग्राहकांचं संरक्षण म्हणजे जर का ग्राहकांनी व्यवहार केले तर त्या व्यवहारांचं संरक्षण आणि ऑनलाईन जे आत्ता सध्या चाललं आहे सगळं ऑनलाईन किंवा डिजिटल, तर ऑनलाईन सुरक्षेसाठी नॅशनल डिजिटल नागरिक फोरमची स्थापना सी आय टीने केलेली आहे. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की नुकतीच सी आय टीने खालीलपैकी कोणत्या फोरमची स्थापना केली आहे ज्या फोरमच्या माध्यमातून ग्राहकांचं संरक्षण किंवा ऑनलाईन सुरक्षा केली जाणार आहे, तर त्या फोरमचं नाव आहे नॅशनल डिजिटल नागरिक फोरम. त्याच्यानंतर भारत मार्केट प्लेस नावाचं एक किरकोळ व्यापाऱ्यांना एकाच व्यासपीठावर आणण्यासाठी वन टू वन सेवा पुरवण्यासाठी सी आय टीकडून याची निर्मिती केली गेलेली आहे. तुम्हाला याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, किरकोळ व्यापाऱ्यांना एकाच व्यासपीठावर आणण्यासाठी सी आय टीकडून खालीलपैकी कशाची स्थापना करण्यात आली आहे, तर भारत मार्केट प्लेस नावाच्या व्यासपीठाची. याशिवाय Confederation of All India Traders म्हणजे सी ए आय टीने मेटा ही फेसबुकची एक मूळ कंपनी आहे, यांनी त्यांच्या व्हॉट्सअपचे व्यापार या कार्यक्रमाच्या विस्ताराची सुद्धा घोषणा दोन हजार तेवीसच्या एंडिंगमध्ये केलेली आहे. तर हे झालं सी आय टीबद्दलची थोडक्यात माहिती. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हां ही जी माहिती संकलन आहे तर हे दोघांनी मिळून असं केलेलं आहे, त्यांची नावं तुम्हाला दिलेली असतात, काय नावं घेण्यात काय अर्थ नाही आहे. बघा आता पुढं बघा, ह्याच्यावरती संभाव्य प्रश्न तुम्हाला कसे विचारले जाऊ शकतात. मी डिस्क्रिप्टिव्हच्या बाजूने सांगतोय, प्रीला कसे विचारले जाऊ शकतात याचं मी तुम्हाला थोडक्यात उदाहरण दिले. मेन्सला दोन हजार पंचवीसच्या मेन्सला यू पी एस सीला किंवा एम पी एस सीला कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहिला प्रश्न आहे, उत्सव काळात प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अर्थव्यवस्थेला कशी उभारी मिळ उभारणी मिळते, उदाहरणासह स्पष्ट करा. म्हणजे कशी उभारणी मिळते मी तुम्हाला सांगितलेच, उलाढाल आर्थिक उलाढाल होत असते आणि उदाहरण द्यायचं असेल तर तुम्ही गणेशोत्सवाचं उदाहरण देऊ शकता. हा झाला पहिला प्रश्न, दीडशे शब्दात लिहायचा आहे, दहा गुण आहेत. जर का तुम्हाला लिहायचं असेल तर लिहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आणि Telegram I D दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही सेंड करू शकता. दुसरा प्रश्न आहे, गणेशोत्सव हा महाराष्ट्रासह भारतातील एक प्रमुख उत्सव आहे. गणेशोत्सवात होणारी आर्थिक उलाढाल व्यापारी वर्गासह अर्थव्यवस्थेला कशी फलदायी ठरते? आता पहिल्यांदा तुम्हाला गणेशोत्सवाबद्दल विचारलं म्हणजे गणेशोत्सवाबद्दल माहिती तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर आर्थिक उलाढाल कशी होते आणि ती फलदायी कशी ठरते व्यापारी वर्गासह अर्थव्यवस्थेला म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेला. तर हा मोठा प्रश्न आहे, अडीचशे शब्दात लिहायचा आहे, वीस गुण आहेत. आणि तिसरा प्रश्न आहे अखिल भारतीय व्यापारी महासंघ, त्याच्यावरती तुम्हाला टिप्पणी लिहायची आहे, म्हणजे टीप तयार करायची आहे. छोटा प्रश्न आहे, दीडशे शब्दात लिहायचा आहे, दहा गुण आहेत. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला मेन्समध्ये विचारले जाऊ शकतात. तर हा होता दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवात झालेले पंचवीस हजार कोटी रुपयांच्या उलाढालीची आर्थिक उलाढालीची माहिती देणारा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.